अंबे, खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. तर ठेवलंय गरम करायला. आता आपण हे साबुदाणे 2 वाट्या साबुदाणे घेऊया. आता समजलंच असेल की उपवासाचा पदार्थ बनत आहे, तर आपण आज ना खीर बनवूया. खीर, साबुदाण्याची खीर. आता हे असे मस्त भाजून घ्यायचे. हे साबुदाणे आपण भाजून घेऊया. आता हे शिजून घ्यायचेत आपल्याला. तर आता आपण बनवतोय साबुदाण्याची खीर. आणि आपण शिजायला ठेवलेले साबुदाणे तर हे असे शिजतायत, अजून शिजले नाही आहेत, शिजतायत अजून. आता कशी शिजत आली ना खीर, बघितली, तर मस्त अशी शिजत आली, चांगलं शिजत आले. हे बघ, हे आता अजूनही थोडंसं बाकी आहे, अगदी किंचित बाकी आहे. आणि पेज बघ कशी अशी मस्त घट्ट घट्ट आले. आणि ज्यांचा उपवास नाही ना त्यांनाही ताटावर देणार आहे गोड स्वीट म्हणून, नाही का. पण मग शुक्रवारी बरं वाटतं, ही पेज पिली तर मग सगळ्यांनाच बरं वाटतं. मग थोडेसे साबुदाणे टाकून, खिचडीला भरपूर लागतात, पण साबुदाणे 1 2 3 वाट्या घेतलं आणि असं थोडं थोडंसं मोतीदाणे अजून व्हायचे. मोत्यासारखे दाणे झाले, पलसारखे नाही का, चमकदार असे झाले की आपली ही खिचडी खीरचे साबुदाणे शिजले असं म्हणावं. चला, अशी गोड गोडच मस्त. तर 3 चमचे साबुदाणे घेतलेले, तर 3 चमचे टाकूया. होऊ दे गोड, होऊ दे, पण मग मस्त लागते ना, छान लागते, कारण त्यामध्ये अजून दूध पडायचं आहे. तर आपण, आणि मी वेलची पावडर टाकत नाही, उपवास आहे ना, मग मी वेलची पावडर वगैरे नाही टाकत. तर आता बघा अजून ना ती पानेरी होईल, साखर टाकल्यावर ती पलसारखी चमकायला लागेल, मोत्यासारखी. मग आपण अशी मस्त अशी आता साखर विरघळू दे छान, मग ती बघ कशी अशी मोत्यासारखी चमकायला लागेल ना. ती अशी आपण अशी मस्त अशी झाली पाहिजे आपल्याला, असे सोनेरी सोनेरी दाणे दिसले पाहिजे त्याचे, असे सोनेरी दाणे अजून म्हणजे वेळ आहे अजून, नाही तर मग असे मोतीसारखे चमकतात साबुदाणे नाही का. हे अजून वेळ आहे बघ.
हो.
तर मग मोतीसारखे चमकायला असे आपल्याला दिसले की आपण मग गॅस बारीक करूया. आताही थोडासा बारीक थोडासा मोठा असा ठेवून आपण ही साबुदाणे शिजायला ठेवले.
आणि साबुदाणे काय असंही ना पोट खराब असेल आणि आपल्याला म्हणजे जुलाब वगैरे होत असतील ना, उलट्या पण होत असतील, तर ह्या साबुदाण्याची पेज, म्हणजे साबुदाणे नाही पण हे ना वरचं हे जर पिलं ना तर थांबतं. आमच्या आजोबा वगैरे सांगायचे, आजी सांगायची साबुदाण्याची पेज बनव बरं. तर मग मी ना हे वरचं वरचं पाणी पिलं ना तर आपल्याला खूप फरक पडतो त्याचा. मग बघा बरं, जुने जे आपल्याला सांगायचं असायचे त्याचा खूप काही आहे ना. तर साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याची खीर, साबुदाण्याचे वडे, भरपूर काही प्रकार आहेत. म्हणजे भरपूर जेवढे बनवू आपण तेवढे असतात. पण त्यामध्ये आता ही खीर आहे आणि भरपूर आपण काय काय त्याचं बनवू शकतो. साबुदाण्याची खीर आपण असंही स्वीट म्हणून पण खाऊ शकतो आणि उपवासाला पण चालतं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. त्र्यंबकेश्वराय बोलो त्र्यंबकेश्वराय, जय जय बोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. हे ना आता दिसायला लागले मस्त मोतीसारखे असे चमकणारे मोती दिसत आहेत ना. मग आता शिजल्यावर मग ते कळतं, मग पांढरपणा आहे ना तो निघून जातो नाही का, आणि म्हणून मग ते पानेरी पानेरी दिसतात. असं असं सगळ्यांना तुम्हाला शिवशंकरजी आशीर्वाद देवो, सुखी समाधानी आरोग्यपूर्ण ठेवो, हीच महादेवाकडे प्रार्थना नाही का. आणि तुम्ही लाईक करा बरं का, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील ना तर खरंच करा हा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ना बनवून पण बघा बरं का. आणि काय वाटलंच तर मला विचारलं तरी चालेल बरं का. कारण पांढरं पांढरं दिसत नाही, सगळे असे चमकणारे मोती दिसत आहेत. त्यामुळे आता हे आपली साबुदाणे आपले हे शिजलेत. हे बघ आता हे साखर टाकल्याबरोबर ते बघ अशी पानेरी पानेरी दिसायला लागले. हे बघ आता आपल्याला दूध टाकायचं, तर आपण हे दूध टाकणार आहे.
आता रंग चेंज, पातेल्याचा रंग चेंज झाला. आणि आता हे साबुदाण्यातले मोती अजूनच पानेरी दिसायला लागले बघ, है ना. ते साखर दूध त्यातमध्ये अशी चांगली मिक्स झाले पाहिजेत आता. तर मी याच्यामध्ये काही वेलची पावडर वगैरे नाही टाकणार आहे. उपवासाला चालते नाही चालते माहीत नाही. आणि विदाऊट दूध टाकलं ना तरीसुद्धा ती छान लागते. आमच्या आजोबा तर दूध टाकायला नाही सांगायचे, तीच तशीच पेज प्यायला म्हणायची की दूध नको टाकून देऊ. तसंच ती पण खूप सुंदर लागते नाही की मी तुला सांगते कधी कधी की त्यामध्ये दूध नको टाकू, तसंच दे, तर ते पाणी पण खूप सुंदर लागतं आहे. बघ झाले ना मोती मोती मस्त झाले बघ. हे बघ, हे बघ, आता पूर्ण ही आपली शिजली असं समजावे, कारण पांढरं पांढरं दिसत नाही, सगळे असे चमकणारे मोती दिसत आहेत. त्यामुळे आता हे आपली साबुदाणे आपले हे शिजलेत. मलाई टाकू शकतो. आता जस्ट आली होती ना ते फक्त टाकलंय. बघितली अशी सुंदर आपली खीर.